नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण शेतकरी म्हटलं की आपल्याकडे जर्शी असतात, काय शेतकऱ्यांकडे शेळ्या असतात. आता आपण शेळ्यावरती म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, शेळ्या ही आपल्या प्रपंचाला खूप हातभार देतात. अगदी त्यांचं कानाला धरलं की पैसे म्हणले जातात. पण आपण ही शेळी काही शे शेतकरी शेळीपालन मोठ्या तत्वावर करतात, काही शेतकरी चार पाच शेळ्या पाळतात. जर आपण चार पाच जरी शेळ्या पाळल्या किंवा जास्त जरी शेळ्या पाळल्या तरी शेळ्या मित्रांनो उन्हाळ्यामध्ये शेळीला देखील खाद्य चांगलं मिळणं गरजेचं आहे. कारण उन्हाळा असला की काही वेळेस काही शेतकऱ्यांच्या शेळ्या ज्या आहेत उन्हाळ्यामध्ये गाभणी देखील राहत नाहीत. याचं कारण काय? कारण खाद्य देखील खूप महत्त्वाचं असतं शेतकरी मित्रांनो. जर शेळीला खाद्य चांगलं भेटेल तर शेळी उन्हाळ्यामध्ये देखील गाभण राहत असते, नाहीतर आपली पहिली ज्यावेळेस मग पाऊस पडेल, शीतळा पडेल आणि त्यांना नवीन चारा येईल त्यावेळेस मग शेळी गाभण राहते. मग अशा वेळी आपण उन्हाळ्यामध्ये देखील आपल्याकडे जर मोजक्या शेळ्या असत्या चार पाच, आता जास्त शेळ्यांना नाही सगळी घालू शकत खाद्य तसं, पण जर कमी शेळ्या असत्या आपल्याला चार पाच शेळ्या शेतकऱ्यांकडे, तर त्यांनी आपल्या शेळीला सकाळी सकाळी वाला चारा मिळणं खूपच गरजेचं आहे. मग तुम्ही त्या चाऱ्यामध्ये तुम्ही शिवरी घास देऊ शकता किंवा तुम्ही दशरथ घास देऊ शकता किंवा आपला साधा घास देऊ शकता किंवा तुम्ही सुबाबळ म्हणून असते ती सुबाबळचा चारा देऊ शकता. ह्याच्यामुळे होतं काय की एक वेळेस जरी शेळ्यांना हिरवं खाद्य जर भेटलं तर त्याच्यापासून त्यांचा गारवा निर्माण होत असतो त्यांच्या शरीरामध्ये. आणि तुम्ही वाळला जरी चारा दिला तरी पाणी देखील चांगली पित असतात. याच्यामुळे शेळी उन्हाळ्यात देखील गाभण राहते. कारण का ज्या वेळेस शेळीच्या अंगात देखील भरपूर हीट असते आणि अशा वेळी उन्हाळा याच्यामुळे शेळ्या गाभण देखील राहतात. आता आपण चार पाच शेळ्या पाळत असतो, पण ह्या चार पाच शेळ्या पाळत असताना शेळ्या देखील चांगल्या प्रकारच्या असाव्यात, खाणीतल्या असाव्यात, त्या काळ्या पाठीच्या असाव्यात. याच्यामुळे जी त्यांची जी उत्पादन होती, करडं होत असतात, बोकडं होतात, ते देखील चमकबाज काळी आज काळ्याला चांगल्या प्रकारे मार्केट देखील राहतं. त्याच्यामुळे शेळी ज्या आपण चार पाच शेळ्या जरी शेतकऱ्यांनी पाळल्या तर चांगल्या क्वालिटीच्या असाव्यात, त्याच्यामुळे आपल्याला उत्पादन बी वाढतं आणि आपल्याला त्या शेळ्यांना बाजारभाव चांगला भेटतो. तर आपण काय करतो की शेळ्यांना जरी आपल्याकडे ओला चारा असला तर आपण काय करतो, खाली टाकतो. पण शेळीला खाली चारा कधीच टाकायचा नाही, कारण शेळी अशी की ती तुडवणार आणि तुडवीला की वास आला की ती चारा आपला खात नाही, मग चारा देखील वाया जात असतो. तर शेळीला कधीही चारा तुम्ही चारत असताना एका लांबक्या दाव्याने लोंबता चारा बांधायचा आणि मग शेळी त्याची लाकडं म्हणजे काडीनं काडी खात असतात, त्याच्यामुळे ती संपूर्ण शेळीला चारा मिळतो. चारा खाली न टाकता शेळीला चारा बांधणं देखील खूप गरजेचं असतं. मग आपण असा सकाळ सकाळ वाला चारा लहान पिलांना जर थोडं गहू चारलं, शेळ्या लवकर उठू शकतात आणि लवकर गाभणे देखील राहू शकतात. मग शेळ्यांना आपण अशा पद्धतीने चारा द्या की त्या चाऱ्यापासून आपली शेळी गाभण देखील राहणं गरजेचं आहे. कारण एक यात जरी आपल्या शेळीचं खाली गेलं तर आपल्याला त्याच्यापासून नुकसान होतं. मग शेळीलाही योग्य चारा अशा पद्धतीने जर हिरव्यामधनं उन्हाळ्यामध्ये खास करून जर असा हिरवा चारा दिला तर नक्की आपली शेळी गाभण देखील राहणार आहे आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ देखील होती. शेतकरी मित्रांनो, सांगण्याचं एकच कारण, तुम्ही चार पाच शेळ्या पाळा पण शेळ्यांना वला चारा सकाळी सकाळी देणं खूप गरजेचं असतं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.